नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर सुरुवात करूया पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज महाराष्ट्रात. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे निर्माण झाले असून हे बाष्पयुक्त वारे मान्सून पावसासाठी पोषक ठरत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले वादळ हे भारताच्या पूर्व किनारपट्टीतून महाराष्ट्राकडे सरकणार आहे. जसे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि तसेच मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये हे वादळ पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान या वादळाचा परिणाम बघायला मिळणार आहे. तर वादळ थेट उत्तर महाराष्ट्रातून मुंबईच्या भागाकडे सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा जोर, काही ठिकाणी वादळी वारे, काही भागात विजांचा कडकडाट, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर पुढील तीन दिवसाचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडू, तेलंगणा या भागात हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, विशाखापट्टणमला मध्यम स्वरूपात राहील. कांतामल, भुवनेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. रामगुंडम, जगदलपूरला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, रायपूर, कोलकाता, धनबाद इकडे अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टीचा जोर असून मराठवाडा, विदर्भ आणि विदर्भाचा बहुतांश परिसर, उत्तर महाराष्ट्र या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बेडशी, धामणे, कानकुंबी या भागात अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे.
कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी, रिओना, मडगाव, कुचकोडे या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. साईगाव, कास्टल रॉक, पडला, तिक्सा, अलगोटे अतिवृष्टीचा जोर राहील. वास्को the Gama, Bandora, Panaji, Parcem, Mapusa मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. किनारपट्टीचा परिसर बंडा, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मालवण, वायगणी, पोईप कासल, कणकवलीलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठलाही जोरदार स्वरूपात राहील. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा गगनबावडा या भागात अतिवृष्टीचा जोर असणार आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकरलाई जोरदार स्वरूपात राहील. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनचनलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकुडला आणि परवाळा, संगलाई जोरदार स्वरूपात राहील. किनीकोडाली, अष्टा आणि ज्योतिवेल मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, शिरोळ, इस्पुर्ली, कागल, सल्लगा, शिरगोपी मध्यम पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली तसेच गारगोटी, कापसीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. निपाणी, जैनवाडी, चिकुडी, सांकेश्वरा, आड्डाला, कुरणवाडी, गोकाक, नेसारी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका पाऊस राहील. रायबाग, इडकल, चिकोडी, सल्लगा, शिरगोपी, कोडाचीलाई मध्यम स्वरूपात राहील. मंगसुळी, जळकाटी, किरंगी, दागलपूर, बेलरजत, कानामडीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरोळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. मायानी, वडूज, निंदाल, देवाडी, रहिमतपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराट, शिंगणापूर, म्हसवडले हलका पाऊस राहील. निंदाल, कोरेगाव, मोल, दिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण, लाटे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढेल असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे, माकंचन अतिवृष्टीचा जोर राहील. लोटे, चिपळूण, सरवाट, वसटपोट, चाकदेव, मेढा, महाबळेश्वर आणि तसेच वाई, रावडीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे हेडवी, मार्ग, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाली, कलसीत, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवर्धन, दिवेआगर, टाला, इंदापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सवंगड, नागोठाणा, आंबेकळवण अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, खेटवल्ले, सासवडला मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, रावलाई मध्यम स्वरूपात राहील. दायरी, शिवापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी, कालबारलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
बांबर्डे, नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाबल, मलटे, कवठण या भागातही मध्यम स्वरूपात राहील. सुसगाव, पुनावली, आळंदी, चाकण, खेडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाडा, मंचर, नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूरला जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे पावसाचा अंदाज हा सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड या भागात मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे, लाटे, फलटणलाई मध्यम हलका राहील. बराड, शिंगणापूरलाई मध्यम हलका राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवाणी, पंढरपूर, खर्डीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. गिरडी, चिनके, दिघाची, म्हसवड, पिलवी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडघरी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होटी, मुरुमलाई जोरदार स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राशीन, कर्जत, कुलधरण, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा मध्यम स्वरूपात राहील. बेटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाशीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पानेसुपे मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातळी, धनगरवाडी, घोडेगाव, माका जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आल्याने अळकुटी, टाकळीढोकेश्वर, बालवाणी, पानेसुपे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वांबोरी, घोडेगाव, माका, वडोलबेरबा, बनासनी, वसा, देवळी, प्रवरा, रावरीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्रीरामपूर, तालिकावन, शिर्डी, पुलतंबा, कोपरगावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वरवंडी, अश्वी, संगमनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतंबा, जवळके आणि निमगाव, शिन्नारलाई मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाई जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगावलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, उरण, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवाडी, ख्रिस्तवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे ते जोरदार स्वरूपात राहील. खोटाले, राजूर, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, गोडमाल, वाडा, पालघर, मन्नूर, कुडनलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जोर, मोकडा, त्र्यंबकलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता समशेरपूर, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, जोपुलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुसुमाडी, ममदापूर, नांदगाव, तालवड, मनमाडलाई जोरदार स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाई जोरदार स्वरूपात राहील. ओझरला जोरदार स्वरूपात राहील. कळवण, देवळा, सटाणा, औटी, ताराबादला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सावधाने, मालेगाव, नांद्राणे, शेरळ, मिहुंबे, आर्वी, बोकरूड, अंजंग, निमशेवडी, चिंचवे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पिंपळनेर, चोरवड, अंमली, कोकसाने, डोमकाई, देवी, दुसाने, चिंचखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील.
नवापूर विसरवाडीला जोरदार स्वरूपात राहील. पाणीगाव, टिटाणे, देवी, दुसाने, अंचाले, धोंडाईचा, खरपली, शहादा, अक्कलकुवा जोरदार स्वरूपात राहील. आणि तसेच धुळे जिल्ह्याकडे शहादा, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले तसेच भालाने, शिरपूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, जैतपूर, नांद्राणे, जापोरे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड, अंचाले, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी पोलीस स्टेशनला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, अरंडल, परोळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाहूर, भडगाव, पचोरा तसेच लगतचा परिसर बोर्डलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, अलगुपा, देवगाव, तालवड, ममदापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबेजळगाव, बिडकीन, दाकेपाल, पैठण, बानास, नेवासा, वडोलबर्वा जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाका, गोडेगाव, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मंगळूर, आमशेकुसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, अंबड तसेच गुलाबपांगरी, जालना जोरदार स्वरूपात राहील. जालना बदनापूरला जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही अतिवृष्टीचा जोर राहील. धारूर, केज, यलम, चौसाळा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूर, राणीसावगाव, अहमदपूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरखर्डा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आटशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नळदुर्ग, होटी, मुरुम, तुगाव, उज्जैन, घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मोरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल, अरुंदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरूर, अंतपाल, खिंतोट, औसा, बाडाकोंड, लातूर, रैनापूर, बोकडा, लातूर रोड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळकोट, मुखेडलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुद्रलाही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तर परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अदरापूर, मुखेड, तमसा, हिमायतनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटुंबरी, घडोलवाडी, धर्माबादलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, उमरखेड, किनवटलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, औंधला जोरदार पावसाचा अंदाज राहील. इंदापूर, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड आणि मालेगावला जोरदार स्वरूपात राहील. मंगळूरपीर, कर्जना, खेडा, परतूर, महसूलला जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवळ, बुलढाणा जोरदार स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बोर्ड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासरा खेडलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमात, पळसी, अंद्रुणा, पात्रोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा आणि सालदारणीलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसे अमरावती जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये बडनेरा, अमरावती, मोझरीला जबरदस्त स्वरूपात राहील. मूर्तिजापूर, खेरडा, नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, बाबुलगाव, पुलगाव, फलेगाव या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, करंजीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज हा यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटला अतिवृष्टीचा जोर राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर तसेच बोरी, कोकाटे, दुतीवाडा, आर्वी, वडोणा, लाडगड अतिवृष्टीचा जोर राहील. नागपूर जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धोतीवाडा, कोडाली, काटोल, कर्जना, हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर, वडेगाव विश्व अतिवृष्टीचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगोळीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिळा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगडला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, किमटी, मेदा, देसिंग, अरमोरी, वलनी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचौक, मालवेरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मनोमगाव, गडचिरोलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, मुलसावली, राजोळी, वलनीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अष्टी, मलचिरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा जोरदार स्वरूपात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बल्लापूर, गजवाली आणि तसेच वणी, कायर, चंद्रपूर, बाटाडी, मोरली, कुटवाडा, चरबुकी, चिमूर या भागात बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.